नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आजपासून आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि नुकतेच लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, मागील 2 ते 3 दिवसापासून आपण आपल्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे तर याची प्रतीक्षा करत होता, चिंतातूर होता. परंतु आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि अगदी आता 10:30 वाजेपासून आपल्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर स्क्रीनशॉट पण दिसत आहे. आपले धुळ्याचे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी सर्वात प्रथम आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पैसे जमा झाल्याचा स्क्रीनशॉट सुद्धा शेअर केलेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता. आणि आज आता अगदी 7 वाजेपर्यंत जवळपास महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना आज पैसे मिळणार नाही तर त्यांच्यासाठी उद्या आणि परवा या 2 दिवसात अजून पण पैसे जमा होतील. म्हणजे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी आता 13 तारखेपर्यंत सायंकाळी 7 वाजेपर्यंत सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील आणि या संदर्भातील सगळ्यांना मेसेज येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची पैसे वितरणाची अपडेट या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.